Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
लष्कराने नगर परिसरातील बंद केलेले सर्व रस्ते खुले करावे, विनोदसिंग परदेशी यांची मागणी. नगरवाला रोड खुला करण्यासाठी उपोषणाचा सहाव्या दिवस सुरूच. नगर शहराजवळील भिंगार, दरेवाडी, नगर, नटराज हॉटेल, पाथर्डी असे अनेक ठिकाणी लष्कराने नगर परिसरातील बंद केलेले सर्व रस्ते खुले करावे अशी मागणी प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष विनोदसिंग परदेशी यांची आहे. त्यांचे उपोषणाने प्रकृती बिघडल्याने त्यांना 2 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागले होते. आज ते परत उपोषणात आले. दरेवाडी परिसरातील लष्कराच्या हद्दीतील स्थानिक रहिवाशांच्या दळणवळणाचा बंद केलेला नगरवाला रस्ता पुन्हा खुला करावा. कमल अन्सारी यांच्यासह आजी माजी सैनिकांचे कुटुंबीय, शाळकरी मुले, स्थानिक रहिवासी सहभागी झाले आहे. परदेशी म्हणाले, आम्ही पण देशप्रेमी आहोत, कायदा मानतो, सैन्यात होतो, पण रस्ता का बंद केला? संरक्षण नावाखाली बंद केला गेला तर रहिवाशांचे ओळखपत्र पाहून परवानगी द्यावी. तसेच रस्ता का बंद केला, कोणाच्या परवानगीने बंद केला, शासनाचा आदेश आहे का, कोर्ट ऑर्डर आहे का, की संरक्षण मंत्रालयाने परवानगी दिली, याचा बोर्ड प्रत्येक ठिकाणी लावावा. कोणी अधिकारी येतो आणि रस्ता बंद करतो हे चुकीचे आहे. राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिरसाट म्हणाले, आज आपला राष्ट्रध्वज तिरंगा घेऊन उपोषणकर्ते बसले असून माजी सैनिकांना रस्त्यासाठी उपोषण करावे लागते हे दुर्दैव आहे. 6 दिवसात आमच्या उपोषणाची दखल स्थानिक लष्करी प्रशासन, जिल्हा प्रशासन, लोकप्रतिनिधी घेत नाही तर आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल. आज येथील लोकांवर ही वेळ आली आहे, उद्या दुसऱ्यांवर येईल. त्यासाठी राज्यातील सर्व माजी सैनिकांनी आंदोलनाला पाठिंबा देऊन सहभागी व्हावे. येथील स्थानिक रहिवाशांनी या जमिनी लष्कराला दिलेल्या आहे, त्यांनाच या जा करण्यासाठी बंद केलेली आहे. तर जर खुला झाला नाही तर आंदोलन राज्यभर करून वाढणार आहे. दरेवाडी परिसरासह हरिमळा, वाकोडी येथील स्थानिक रहिवाशांचा नगरवाला रस्ता हा दळणवळणाचा प्रमुख रस्ता आहे, परंतु लष्करी अधिकाऱ्यांनी सदर रस्ता गेट लावून बंद केलाय. त्यामुळे शाळेत जाणारी मुले, दवाखान्यात जाणारे रुग्ण तसेच स्थानिक रहिवाशांची मोठी गैरसोय होत आहे. सदर नगरवाला रस्ता पुन्हा पूर्ववत खुला करावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली. मात्र त्यास लष्करी अधिकाऱ्यांनी प्रतिसाद न दिल्याने प्रहार सैनिक कल्याण संघाच्या आणि सैनिक महासंघाच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी उपोषण सुरू केलं.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी संजय शिरसाट, अध्यक्ष, सैनिक महासंघ.
आज आमच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. जो नगरवाला रोड सोलापूर रोड ते भिंगार या शहरांना जोडतो असा हा रस्ता कॅन्टोन्मेंट हद्दीतून जात असल्यामुळे येथील स्टेशन हेडक्वार्टरने तो बंद केला आहे. रस्ता बंद करण्यासाठीचे जे मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सचे नॉर्म्स आहेत त्याचंही इथं कुठेही पालन केलेलं गेलेलं दिसत नाही. रक्षा मंत्रालयाने सुद्धा यासाठी निर्देश जारी केलेले आहेत, याचंही पालन यांनी केलेलं नाही. सिव्हिल लॉचंही पालन नाही, मिलिटरी लॉचंही पालन नाही. असं दोन्ही गोष्टी स्टेशन हेडक्वार्टरचे काही अधिकारी स्वतःच्या मनमानीपणाने करत आहेत. त्याचा त्रास हा त्या भागात राहणाऱ्या 5 ते 7 हजार माजी सैनिकांना, माजी सैनिक परिवारांना होत आहे. लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी नेहमीची अडचण आहे. आज लहान मुलांनी आम्हाला काही निवेदनं दिले होते, तर त्यांना शाळेतून काढून टाकण्याच्या भीतीवर त्यांना ते निवेदन किंवा आंदोलनात सामील केलं जाऊ दिलं जात नाही. कारण ज्या दिवशी लहान मुलांनी इथं उपस्थिती लावली होती त्याच दिवशी स्टेशन कमांडंट साहेबांनी इथल्या लहान मुलांना पळून लावलं. इथल्या प्रिन्सिपलनी इथे येऊन लहान मुलांना दमदाटी केली. हे आमच्याकडे 100पेक्षा जास्त असे अर्ज आहेत जे लहान मुलांनी भरून दिलेले आहेत, त्यांच्या समस्या आम्हाला सांगितलेल्या आहेत. याहीपेक्षा वयोवृद्ध माजी सैनिक असतील, माजी सैनिक फॅमिलीज असतील आणि तो जो रस्ता आहे तो स्पेशल फॅमिली अकोमोडेशन्सच्या जवळून जातो, ज्यांचे पती इथं नाहीत, ज्यांचे पती सीमेवर कुठंतरी देशाचं रक्षण करण्यासाठी तैनात आहेत, अशा परिस्थितीमध्ये त्या परिवाराला काही मुजोर अधिकाऱ्यांकडून त्रास दिला जात आहे, याचा मी जाहीर शब्दात निषेध करतो. आणि जर आम्ही जोपर्यंत तो रस्ता कम्प्लिटली अनकंडिशनली खोलत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आमरण उपोषण जारी ठेवणार आहोत. भलेही आमचा जीव गेला तरी आम्ही मागं हटणार नाहीत, ही सूचना मी या माध्यमातून देऊ इच्छितो. आणि महाराष्ट्रातील तमाम माजी सैनिकांना विनंती करू इच्छितो की बाबा हो, जर तुम्ही आज एका सैनिकाच्या मदतीसाठी आले नाहीत, उद्या तुमच्यावरही वेळ येईल, त्यावेळी कोणी येणार नाही. त्यामुळे सर्वांनी पाठिंबा द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद. कुछ खोकर लौटे या ना लौटे, लेकिन कर्म जरूर लौट के आता है, चाहे वो अच्छा हो चाहे वो बुरा हो. खरं तर प्रहार सैनिक कल्याण संघाच्या माध्यमातून मी स्वतः माजी सैनिक विनोद सिंग परदेशी, त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याच्या संपूर्ण संघटनेच्या माध्यमातून जे संघ या ठिकाणी स्थापन झालेला आहे, त्या महासंघ संघनायक ॲडव्होकेट अध्यक्ष शिरसाट मेजर हे या ठिकाणी गेल्या 6 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. मी देखील बसलेलो आहे. मध्यंतरी माझी तब्येत खालावली होती, परंतु हॉस्पिटलमधून पुन्हा डिस्चार्ज होऊन या ठिकाणी कंटिन्यू करत आहे. खरं तर नगर शहर असो, भिंगार असो, किंवा जामखेड नाका असो किंवा दरेवाडी असो, हे सर्व जे ग्रामस्थ आहेत, जे लोकल व्यक्तिमत्व या ठिकाणी राहतात, खरं तर या सगळ्या जमिनी त्यांच्याच आहेत. त्यांच्या आईवडिलांच्या नावावर आत्तापर्यंत त्यांच्या पिढ्याने पिढ्या अजूनही उतारे त्यांच्या नावावर आहेत. आणि कुठले मिलिटंट किंवा अतिरेकी किंवा घुसखोर या ठिकाणी होताना दिसत नाही आणि होणार पण नाही, मग ते हिंदू असो का मुस्लिम असो. नगर जिल्हा हा एकदम शांत उपासक असा हा जिल्हा आहे. या ठिकाणी स्टेशन हेडक्वार्टरच्या माध्यमातून जे विविध ठिकाणी जे रस्ते आहेत, मग दरेवाडीपासून भिंगारकडे जाणारा रस्ता असो किंवा नटराज टाकीजवळ जो तिथं एसी रेकॉर्डजवळ रस्ता आहे तो असो किंवा मुकुंदनगरकडून येणारा रस्ता असो किंवा अजून इतर पाथर्डीकडं जो टँकर रस्ता आहे तो असो, विविध प्रकारचे रस्ते ते ह्या आर्मीने सिक्युरिटीच्या नावाने बंद करून ठेवलेलं आहे. परंतु मला या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्याचे संपूर्ण आजी माजी सैनिक, सैनिक परिवार यांच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की आपण या ठिकाणी कायद्याच्या कचोटीमध्ये बसलेलो आहेत. आमची मागणी जी आहे, हे रस्ता खोलायला पाहिजे आणि रस्ते जे बंद केलेत, कुठं शासन निर्णय असेल, कोर्टाचा आदेश असेल, रक्षा मंत्रालयाचा काही आदेश आहेत ते दाखवावं, यांनी बोर्ड बनावा का या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी बंद केलेलं आहे. आम्ही सुद्धा डिफेन्समध्ये नोकरी केलेली, कॅप बेल्टची नोकरी केलेली, यांची आम्ही रिस्पेक्ट करतो, इज्जत करतो डिफेन्सची, यात काडी मात्र शंका नाही. आज तिरंगा घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. परंतु जो म्हणतात ना, जिस देश का सैनिक किंवा जिस राज्य का सैनिक रास्ते पे, उस राज्य का दुर्भाग्य है. त्या राज्याचं दुर्भाग्य आहे का सैनिकाला रस्त्यावर उतरावं लागतंय. आता शिरसाट साहेबांनी सांगितलंय, सैनिक सैनिक परिवार अहोरात्र देशभक्तीच्या याच्यावर विचारावर चालत असतो. सैनिक देशाची सेवा करतायत, कोण लेहमध्ये, लद्दाखमध्ये, हरियाणा, राजस्थान, पंजाब, J&K सगळीकडं वेगवेगळ्या ठिकाणी फील्डमध्ये, पीस एरियामध्ये नोकरी करत आहेत, परंतु त्यांचे परिवार तर इथं आहेत. तर यांनी ID check करावी, मग सोडावं. आणि ही जोपर्यंत आम्ही मागणी मान्य होत नाही, आज 6वा दिवस आहे, अजून आमच्या अंगात जोपर्यंत आमचं रक्त सुकून जात नाही तोपर्यंत आम्ही या सैनिक परिवाराला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण संतांनी म्हटलं, ही संतांची भूमिका आहे, भले तरी देव काशेची लंगोटी, नाठाळाच्या माती हानो काठी. आम्ही वेळ पडलं तर आम्ही देशभक्त माणसं आहेत, अंगातले कपडे काढून देण्याची क्षमता ठेवतो, परंतु तरी देखील आमचे जरा मागणे मान्य होत नसाल तर संतांच्या पद्धतीने आम्ही डोक्यात काठी मारल्याशिवाय राहणार नाही. जिथं अन्याय तिथं आम्ही उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, असं मी संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे आणि नगर जिल्ह्याचे आजी माजी सैनिक संघटना, सैनिक परिवार, वीर नारी, वीर माता, वीर पत्नी, नारी शक्ती आणि संपूर्ण नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.